नमस्ते भाऊ. annahajare हे असं व्यक्तिमत्व आहे जे फक्त देशालाच नाही तर अख्ख्या जगाला माहिती आहे, कारण त्यांनी वेळोवेळी केलेले उपोषणं आणि असे उपोषणं केले की थेट सरकारला बी झुकावं लागलं आणि त्यांना त्यावेळेला साथ जी मिळाली ती पण एकदम भारी लोकांची मिळाली आणि ते उपोषणं त्यांचे सक्सेसफुल झाले. त्यांना पाणी पाजायला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे मोठे मोठे लोक तेव्हा त्यांच्या उपोषण स्थळाला गेले होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये समाजात बदल घडवला होता. आता कंडिशन काय चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. देशात मोठ्या प्रमाणात वोट चोरी झालेली आहे आणि अण्णा पहिल्यासारखं आपलं बोट उठवायला तयार नाहीत, काही बोलायला तयार नाहीत. आपण या संदर्भात एक व्हिडिओ केलेला पण आहे, पण तरी बी लोकांच्या अपेक्षा अण्णांकडून अजून बी भरपूर आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की लोकांना असं वाटतं की अण्णांनी आता ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, पण अण्णा अजून बी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्यातच धन्यता मानू राहिले. त्याच्यामुळं लोक म्हणतात अण्णा आता तरी उठा. या संदर्भात शिवराम पाटील यांनी अण्णांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना त्यांच्या समक्ष काय चाललेलं आहे, राहुल गांधींनी काय काम केलं हे समजून सांगितलं. त्याच्यामुळं आता तरी अण्णा ह्याच्यानंतर जागे होतील का? आमची इच्छा नाही त्यांनी मैदानात उतरावं, निदान तरुणांना मार्गदर्शन करतील का हे बघणं गरजेचं आहे.
आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे, बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं. एका आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी 60 लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण ते पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब, ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, RSS वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे.
तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण फरक करायचा नाही, बरोबर ना? तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात, अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे, आमचे अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे, वय झालं.
खरं म्हणजे मला माझा मुद्दा अण्णांना पटवून द्यायचा होता. It may be अण्णांना माहीत होतं किंवा नव्हतं, पण I suppose to की मी अण्णांना प्रथम माहीत करीत आहे. मी अण्णांना बोललो असं समजा की तुम्हाला आतापर्यंत या गोष्टी माहीत नाही, पण मी सांगतोय आणि ठाम आणि तुम्हाला रेकॉर्ड सहित देतोय. पण अण्णांनी याला प्रतिसाद दिला नाही. कदाचित मला असं वाटतं की अण्णा एक वेगळ्या मूडमध्ये, भयग्रस्त अवस्थेमध्ये किंवा अण्णांना नजरकैद केलेलं असावं. कारण आम्हाला संशय या ठिकाणी आला की जेव्हा राहुल गांधींच्या नावाचा उच्चार केला आम्ही त्यावेळेला, तेव्हा त्यांचा मोबाईल बंद करण्यात आला. मला अशी अपेक्षा होती, अण्णा तुम्ही परवाच म्हटलं होतं फडणवीस चांगलं काम करीत आहे. जर तुम्हाला हे कळतं की फडणवीस चांगलं काम करीत आहे, मग तुम्हाला हे पण कळलं पाहिजे की राहुल गांधी चांगलं काम करीत आहे. तुम्हाला हे पण कळलं पाहिजे नरेंद्र मोदी चुकीचं काम करीत आहे, असं माझं म्हणणं होतं. तर मला असं वाटतं तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की अण्णा गुमसुम क्यू, गुमसुम क्यू? म्हणून मला त्याचा संशय येतो की अण्णा आता कदाचित भाजपच्या नजरकैदेत असावं. ज्याप्रमाणे तुमचे उपराष्ट्रपती माजी धनखड साहेब, तसेच आम्हाला अण्णांची स्थिती आढळली आणि म्हणून अण्णांना उत्तेजन देण्याचा प्रयत्न केला. इव्हन मी हे सांगितलं, जर समजा तुमची शारीरिक आणि मानसिक अवस्था ठीक नसेल, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसा, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही करतो काय करायचं ते, पण लोकशाही वाचवायची अण्णा. देश हा फक्त तुमचा नाही आहे, देश माझा बी आहे, देश यांचा बी आहे आणि तो वाचवायचा. देश मोदीचा नाही आहे, देश गांधीचा नाही आहे. तुम्हाला लोकशाही वाचवायची आहे. मोदी देशाचे मालक नाही, राहुल गांधी मालक नाही, इलेक्शन कमिशन मालक नाही, मालक आम्ही जनता आहोत.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.